तुम्ही शर्ट नवीन घालून आलेला आहात, त्याच्यावर मेसेज एक देताय, काय नेमकं सरकारला आता काय सांगायचं सरकार?
शिक्षक भरती ही लवकरात लवकर व्हावी आणि नुसतं नावापुरती 20 एक हजाराची न करता 60,000 पदं ही शिक्षक भरतीची रिक्त आहेत, ती पूर्णपणे भरावीत. प्राध्यापक भरतीची पदंसुद्धा अनेक वर्षांपासून रिक्त आहेत, ती भरावीत. खरं तर केसरकर साहेबांनी गेल्या 2 अधिवेशनामध्ये फक्त शब्दच दिलेत, शब्दाशिवाय दुसरं काय मिळालेलं नाही. आणि त्याच्यात बोलत असताना मध्ये जर आपण बघितलं, कॉन्ट्रॅक्टवर काही लोकांना ह्यांनी घेतलंय, जे माजी शिक्षक आहेत, जे रिटायर झालेले आहेत. त्यामुळे ह्या सरकारचं खऱ्या अर्थाने काय चाललंय हेच कळत नाही. त्यामुळे उगाच वेळ न घालवता आता आचारसंहिता लोकसभेची लागू शकते, त्याच्या आधी 60,000 शिक्षक भरतीच्या ॲड निघाल्या पाहिजे. त्याच्याचबरोबर जे काही पेंडिंग प्राध्यापक भरती तीसुद्धा व्हावी, यासाठी हे जे काही जॅकेट आहे ते घातलेलं आहे. त्याच्याचबरोबर समूह शाळा योजना ही आता स्थगित करावी, माघार घ्यावी आणि त्याच्याचबरोबर जे काही दत्तक पालक योजनेचं नवीन भूत या सरकारने आणलेलं आहे प्रायव्हेट लोकांना सहकार्य करण्यासाठी, ते सुद्धा मागे घ्यावं. हे सगळे मुद्दे आम्ही युवा संघर्ष यात्रेत घेतलेले होते आणि हे टी शर्टवर हे लिहिलेले आहेत.
सर, काल छगन भुजबळांनी पुन्हा सरकारवरती ताशेरे ओढलेले आहेत आरक्षणावरून, कसं बघताय याकडे?
संविधानिक पद सोडा, म्हणजे काय करायचं करा. एका बाजूला फाईल त्याच्यावर सह्या करतायत, संविधानिक पद म्हणजे मंत्रिपद ठेवताय, कॅबिनेटमध्ये जाताय, चर्चा करताय आणि बाहेर जाऊन रस्त्यावर जाऊन काही बोलताय, मग तुम्हाला हक्क कसा राहिला?